नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हातकणंगले तालुक्यात हेरले गावच्या हद्दीत गट नंबर 7 ब या ठिकाणी इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्याचं काम सुरू आहे. टॉवरचं काम सुरू असलेल्या ठिकाणापासून 100 मीटरवर शाळा आहे. शालेय विद्यार्थ्यांसह स्थानिकांच्या आरोग्यासाठी हा टॉवर घातक ठरणार असल्याचं सांगत स्थानिकांमधून टॉवरला विरोध होत आहे. स्थानिक ग्रामपंचायतीने सुद्धा टॉवरच्या कामाला विरोध केला असल्याचं जिल्हा परिषदेची कोणतीही परवानगी न घेता पोलीस बंदोबस्तात टॉवरचं काम सुरू आहे. हे काम तात्काळ थांबावं अशी मागणी करत मोबाईल टॉवर विरोधी कृती समितीचं निमंत्रक उत्तम पवार यांच्या नेतृत्वाखाली हेरले ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेचे CEO Karthikeyan S यांना लेखी निवेदन दिलं आहे. त्यांनी तात्काळ पंचायत समिती हातकणंगलेच्या गटविकास अधिकाऱ्यांना टॉवर बांधकाम स्थगित करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचं पत्र ग्रामपंचायतीस द्यावं असं दिलं आहे. पंचायत समिती हातकणंगलेच्या गटविकास अधिकारी यांनी हेरले ग्रामपंचायतीस दिलेल्या पत्राचा आशय असा आहे की मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर सलीम दस्तगीर पठाण आणि इतर ग्रामस्थ हेरले तालुका हातकणंगले यांचा 3 एप्रिलचा तक्रार अर्ज विषयास अनुसरून हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या गट नंबर 7 ब 7 अ हा सुरेश बाबुराव पाटील, माणिक बाबुराव पाटील यांनी आपल्या क्षेत्रातील शेतजमीन भाडेतत्वावर इंडस टॉवर लिमिटेड यांना मोबाईल टॉवर उभारण्यास शेजारील लोकांना विश्वासात न घेता दिली आहे. सदर बांधकामाचे ठिकाण लोकवस्तीपासून 20 मीटर अंतरावर असून सदर परिसरात हायस्कूल, शाळा, लोकवस्ती असून या मोबाईल टॉवरचे दुष्परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होणार आहेत. जीवितास हानी होणार असल्याने सदर मोबाईल टॉवर या क्षेत्रात होऊ नये यासाठी स्थगिती मिळावी. सदर कंपनीने लोकवस्ती शेजारी 100 मीटर अंतरात बांधकाम सुरू केले असून सदर बांधकाम सुरुवातीचा गटक्रमांक बदलून कंपनीनं दुसऱ्या गटक्रमांकामध्ये बेकायदेशीररित्या बांधकाम सुरू केलं असून त्यास स्थगिती मिळावी अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. इंडस टॉवर कंपनी ग्रामपंचायत हेरलेमार्फत टॉवर बांधकाम स्थगित करण्याबाबत ग्रामपंचायतीनं पत्र दिलं होतं. तथापि सदरचे पत्र कंपनीनं स्वीकारलं नाही. ग्रामपंचायतचे पत्रावर काम थांबवलं जाणार नाही असं उत्तर ग्रामपंचायतीस दिलं आहे. शासनाच्या वेबसाईटवर टॉवर बांधण्यासाठी अर्ज दिला होता. सदर अर्जाचा क्रमांक हा EP 41347 असून सदर अर्ज जिल्हास्तरावर प्रलंबित ठेवण्यात आला आहे. हेरले इथल्या इंडस टॉवर कंपनीचे लोकवस्ती शेजारी 100 मीटर अंतरावर बांधकाम सुरू आहे. सदरच्या परवान्यात सुरुवातीचा गटक्रमांक बदलून सदरचे बांधकाम बेकायदेशीररित्या सुरू आहे. स्थानिक लोक, शाळा, ग्राम रयत यांचा विरोध आहे. विचार करता ग्रामपंचायतीच्या मागणीप्रमाणे आणि स्थानिक नागरिकांच्या तक्रारीच्या अनुषंगानं कार्यालयाकडील पुढील चौकशी पूर्ण होईपर्यंत पंचायत समिती हातकणंगलेच्या गटविकास अधिकाऱ्यांनी टॉवर बांधकाम स्थगित करणं याबाबतची तात्काळ कार्यवाही करण्याचं पत्र ग्रामपंचायतीस दिलं आहे. केलेली कार्यवाहीबाबत तक्रारदारांना माहिती व्हावी असंही पत्रात नमूद केलंय. याप्रसंगी मोबाईल टॉवर विरोधी कृती समितीमध्ये सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन पाटील, हिरालाल कुरणे, उर्मिला कुरणे, ग्रामविकास अधिकारी BS Kamble, Govind Awale, Sameer Pendari, Amir Jamadar, अमीर पेंढारी, सलीम पठाण, अब्दुल पठाण, फिरोज नायकवडी, शहाजहान पठाण यांसह सिद्धेश्वर नगर, राजीव गांधी नगर, हनुमान नगरमधील महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ही माहिती प्रसिद्धी गोविंद आवळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी हेर्लेगावची डेप्युटी सरपंच निलोफर इब्राहिम खतीब. ग्रामपंचायतीकडून ह्या टावरसाठी कुठल्याही प्रकारचा त्यांनी परवाना न घेता हुकुमशाहीच्या पद्धतीने त्यांनी टावरचं बांधकाम चालू केले आहे. त्यावेळेला बॉडी जर ग्रामपंचायतीची बॉडी आणि स्थानिक लोकांनी त्याला विरोध करत असताना त्याला न जुमानता त्यांनी ते टावरचं बांधकाम चालू केलेलं आहे. तरी जे वरची प्रोसिजर आहे ती सगळी आम्ही जिल्हा प्रशासकीय कार्यालय असू दे किंवा पंचायत समिती असू दे किंवा BDO madam असू दे, सगळे आम्ही आता चालू केलेले आहे. तरी शासनाला आम्ही ग्रामपंचायतीकडून आणि सगळं सर्वसामान्य नागरिकांकडून एवढीच कळकळीची विनंती आहे की ह्याची दखल घेऊन ह्याच्यावर सक्त ते सक्त कारवाई व्हावी. कारण प्रशासकीय खेळ आणि हुकुमशाहीच्या पद्धतीने हे टावरचं बांधकाम चालू आहे आणि लवकरात लवकर बंद व्हावा असं मी उपसरपंच म्हणून विनंती करते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.